नमस्कार मित्रांनो, लाईव्हला या. या लाईव्हला. नमस्कार. कमेंटला या की भैया. नमस्कार, या या लाईव्हला या. या फटाफट फटाफट. जेवण का? जेवण झालं का मित्रांनो? मी आत्ताच जेवण केले बघा. तुमचं झालं का? कमेंटमध्ये सांगा. कमेंट करा, कमेंट करा. या की लाईव्हला. चला आज आपण गप्पा मारू. लाईक करा, लाईक लाईक करा की. हाय मित्रांनो, लाईक करा.
या लाईव्हला कमेंट करा की कमेंट केलं म्हणजे मला कळतंय कोण कोण आलंय, कोण कोण नाही. आता सध्या तरी पाऊस नाही, काय नाही बघा, निवांतच आहे. तुमच्याकडे पाऊस आहे का? तर स्विच ऑफ.
कशाला घेतलं?
मला लाईव्ह जायचं होतं.
त्याच्यावर दिसते का मी?
कमेंटमध्ये या की कमेंट करा.
मी येऊ का?
कमेंट केल्याशिवाय मला कसं कळल तुम्ही कोण बोलतोय कोण नाही? हम्म? या की लाईव्हला. बघा, आज आम्ही दोघं पण येणार आहे आता लाईव्हला. हाय मित्रांनो. मी 2-3 दिवस झाले लाईव्हला येतोय, पण कोणच मला कमेंट काय करणार सांगा नाही ते काय कमी जास्त. तुला काय झालं हसायला? काय वेगळं वाटलं का? मग कशी बघायला लागले बघा हे. मुंगसावानी तोंड जावती.
कुठे येते? कोणच बोलत नाही.
कशाला कोण बोलतोय? तू आली की इथं मोह. तू नसते आली म्हणजे बोलली असती. तू आली म्हणून ते बोलायची बंद झाली सगळीच.
एक जण पण दिसत नाही.
गेली सगळे.
कसं काय येत नाही ते कोण? जाता का?
मला एक नवीन गाणं सुचले म्हणजे आमच्या रेणुकाताईचं गाणं नवीन आहे. मी थोडंसं पाठ केलेलं आहे, काय केलं नाही, थोडं पाठ केलंय बघ. मळवट कपाळी गळ्या कवड्याच्या माळा, अग मळवट कपाळी गळा कवड्याच्या माळा, राती सपान पडलं, राती सपान पडलं, परडी आली हातावर नशीब माझ उघडलं, परडी आली हातावर नशीब माझ उघडलं, परडी आली हातावर नशीब माझ उघडलं. नव्हती आंबासाठी सोडली लाज.
बास.
हं? मला अंतरा दुसरा सुचना नाही, थांबा थोडस. आंबासाठी सोडली मी लाज परवा, आंबासाठी सोडली मी परवा लाज कुणाचीच नाही. अग आंबासाठी सोडली मी लाज परवा कुणाचीच नाही. कुणी म्हणू दे काय बी माझी
बघून घेईल अंबाबाई.
बघून घेईल अंबाबाई. एवढंच येतं हाय हे पण मला चालेल सगळे भिवून. हा.
कोणच काय कमेंट करत
कमेंटमध्ये कोणच येईना.
नो.
ओके.